राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांची आकडेवारीसोबत बिनतोड उत्तर, विरोधकांची बोलती बंद. राज्यात गुटखा विक्री व निर्मितीवर बंदी. मुदखेड तालुक्यात दुष्काळाची छाया. सर्वाधिक रेल्वे अपघात महाराष्ट्रात. मुंबईसह उपनगरात पावसाचं पुनरागमन. नांदेड जिल्ह्यात एकशे एकाहत्तर मिलीमीटर पाऊस. आता बातमीपत्र विस्ताराने. काल मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल बोलताना आकडेवारीसहित अतिशय बिनतोड व आक्रमक उत्तरे दिली. त्यामुळे विरोधी पक्षात एकदम शांतता पसरली होती. विरोधकांचे कुठलेही मुद्दे शिल्लक राहिले नाही. तसेच विरोधकांनी कर्जमाफीच्या नावाखाली उगारलेले शस्त्र त्यांच्यावरच उलटण्याची लक्षणे दिसून आली. परंतु कर्जमाफी मी देणार नाही असे मी कधीही म्हटलेलो नाही हे सांगून मुख्यमंत्र्यांनी मोठ्या तलाखीने कर्जमाफीची आजही केवट ठेवली. आजपर्यंत कर्जमाफीच्या नावाने कसे दुर्व्यवहार झाले हे त्यांनी सौदाहरण स्पष्ट केले. यात अधोरेखित करण्यासारखी बाब म्हणजे नेते मंडळींनी आपल्या दिवठ्या कारभारामुळे देशोधडीला लावलेली नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक या कर्जमाफीच्या पॅकेजमधून जिवंत झाली आहे. हे नांदेडकरांसाठी लक्षात ठेवण्याची बाब आहे, अशी चर्चा राजकीय मंडळीमध्ये नांदेडमध्ये दिसून आली आहे. गुटखा, पान मसाला, सुगंधी स्वादिष्ट तंबाखू व सुपारी इत्यादी उत्पादित चघळण्याची तंबाखू इत्यादी पदार्थांची निर्मिती, साठवणूक, वितरण आणि विक्री करणाऱ्यावर दिनांक वीस जुलै दोन हजार पंधरा पासून महाराष्ट्र शासनाने एक वर्षाकरता प्रतिबंध घातला आहे. याबाबतचे निवेदन आज राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत नियम छेचाळीस अन्वये केले. खडसे यांनी केलेल्या निवेदनात म्हटले आहे की अनेक देशांतर्गत आणि जागतिक पातळीवर झालेल्या शास्त्रीय संशोधनावरून हे निष्पन्न होते की गुटखा आणि पान मसाला हे किंवा तत्सम पदार्थाचे स्वतंत्र घटक या पदार्थाचे सेवन केल्यामुळे तोंडाचा सबक्युमम फायब्रोसिस, कर्करोग, क्यूट हायपर मॅग्नेशिया, हृदयरोग, पोटाचा कर्करोग, प्रजनन व्याधी, आतडे, श्वसनाचे रोग होतात. असे पदार्थ सेवन करणाऱ्या राज्यातील जनतेच्या आरोग्यावर आणि विशेषतः तरुण पिढीवर त्याचे प्रचंड दुष्परिणाम संभवतात. बऱ्याच वैज्ञानिक व सामाजिक संस्थांच्या अहवालामध्ये सुद्धा तंबाखू व सुपारी सेवनामुळे घातक आजार होतात हे नमूद केले आहे. त्यामुळे अशा पदार्थावर बंदी आणणे ही बाब वैज्ञानिक आणि सामाजिकदृष्ट्या गरजेचे आहे. गुटखा व पान मसाला याच्या सेवनाचे दुष्परिणाम रोखण्यासाठी देशातील सव्वीस राज्यातील आणि पाच केंद्रशासित प्रदेशातील अन्न सुरक्षा आयुक्तांनी अन्न सुरक्षा व मानके अधिनियम दोन हजार सहा अंतर्गत प्रतिबंधित अंमलबजावणीचे आदेश काढले आहेत. मुदखेड तालुक्यात दुष्काळाच्या छटा निर्माण झाल्या असून सोयाबीन, कापूस, हळद पिकाने माना टाकला माना टाकण्यास सुरुवात केली आहे. काही ठिकाणचे परिसरातील कापूस, सोयाबीन करपले आहेत. तब्बल तीस दिवसापासून पावसाने तोंड काळे केले असल्याने शेतकरी हैराण झाला आहे. दुबार पेरणीचे संकट उद्भवते की काय या चिंतेत शेतकरी आहे. परिसरातील मुख्य पीक केळी असून बाराही महिने शेतकऱ्यांनी या पिकास मेहनतीच्या जोरावर जोपासले असून आज हाती आलेल्या केळीचा घड आपोआप गळत असल्याने कमी वजनाचे केळी घड उतरवयास न आलेल्या जड न आलेला घड या तीव्र उन्हाच्या कडक तापमानामुळे गळतीला लागला असून परिसरातील केळीच्या बागा कोलमडत आहेत. काही करून शेतकऱ्यास हा घड काढावा लागत असून वजनात घट व भावाचे दरही कमी झाल्याने शेतकरी पिकास अमाप खर्च करून तोट्यात येत आहे. पावसाने दगा दिला असून दुबार पेरणी करावी लागते की काय असा प्रश्न आहे. पुढे पाऊस पडला नाही तर जनावरांच्या चाऱ्यांचा प्रश्नही गंभीर होणार असल्याचे चित्र आहे. या परिसरातील विहीर, बोरवेल पाणी कमी झाले असून काही बोरवेल कोरडेठाक पडले आहेत. विहिरीची पाणी पातळी घटली असून खोल तळ पाहावयास मिळत आहे. शिवाय या महिन्यातील कडक उन्हाने पिकांकडे पाहत नसून निसर्गालाही कीव का येत नसेल. मुलांचे शिक्षण, आरोग्य, लेकीचे लग्न, कर्ज फेडायचे कसे, गतवर्षीचे कर्जफेड व दुबार पेरणीचे संकट ही चिंता शेतकऱ्यात भेडसावत असून शेतकरी हैराण झाला आहे. हैराण शेतकऱ्याचे डोळे फक्त आकाशाकडे पावसाची वाट पाहत असून परिसरातील पावसासाठी देवाला साकडे, महापूजा, भंडारा सुरू आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. रेल्वेतून प्रवास करताना जरा दक्ष राहा, कारण मागील एका वर्षामध्ये देशभरात झालेल्या रेल्वे अपघातातील सर्वाधिक रेल्वे अपघात महाराष्ट्रात झाले आहेत. नेहमी विकास कामासाठी अव्वल नंबर गाठणाऱ्या महाराष्ट्र राज्यासाठी ही बाब धक्कादायकच आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोकडून रेल्वे अपघातासंदर्भात माहिती उपलब्ध झाली आहे. वर्षभरात रेल्वे मार्गावर झालेल्या विविध अपघातामुळे दोन हजार चौदा मध्ये पंचवीस हजार सहा जणांचा मृत्यू झाला आणि तीन हजार आठशे ब्याऐंशी जण जखमी झाले आहेत. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोने वर्षभरात रेल्वे अपघात प्रकरणी अठ्ठावीस हजार तीनशे साठ गुन्हे दाखल केले आहेत. याआधी दोन हजार तेरा मध्ये अपघात प्रकरणी नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोने एकतीस हजार दोनशे छत्तीस गुन्हे दाखल केले होते. अख्ख्या महाराष्ट्रात ज्याची चातकाप्रमाणे वाट पाहत होतो त्या वरुण राजानं महिनाभराच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा दमदार हजेरी लावली आहे. मुंबई आणि उपनगरांना पावसानं रात्रभर झोडपून काढलं आहे. कल्याण, डोंबिवली, भिवंडी परिसरात काल रात्रीपासून कोसळत असलेल्या मुसळधार पावसाने मुंबईच्या मध्य आणि पश्चिम रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. मध्य रेल्वेच्या कर्जतहून सीएसटीकडे येणारी वाहतूक वीस ते पंचवीस मिनिटे उशिरा धावत आहे. तर पश्चिम रेल्वेचा पालघर आणि डहाणू दरम्यान पाणी साठल्यामुळे गाड्या दहा ते पंधरा मिनिटे उशिरा आहेत. तब्बल अठ्ठावीस दिवसापासून बेपत्ता झालेल्या पावसाने आज राज्याच्या विविध भागात हजेरी लावली आहे. पुढील काही दिवसात पावसाचा जोर कायम राहिल्यास दुबार पेरणीची संकट टळू शकणार आहेत. ग्रामीण भागाबरोबरच शहरी पट्ट्यातही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. येत्या चोवीस तारखेनंतर पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीने सक्रिय होईल असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. पावसाळ्याचा दीड महिना उलटला तरी मोठा पाऊस झाला नाही. जून महिन्यात झालेल्या थोड्या बहुत पावसाने खरीप हंगामाच्या पेरण्या नव्वद टक्क्याच्या जवळपास झाल्या. वीस जुलैपर्यंत जिल्ह्यात केवळ एकशे एकाहत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून वार्षिक सरासरीच्या सतरा पॉईंट सत्त्याण्णव टक्केच पाऊस झाला आहे. नांदेड जिल्ह्यात जून महिन्यात झालेल्या पावसामुळे नव्वद टक्क्याच्या जवळपास पेरण्या झाल्या. दरम्यानच्या काळात मोठा पाऊस न झाल्याने दुबार पेरणीचे संकट आले आहे. गेल्या आठ दिवसापासून ढगाळ वातावरण निर्माण होत असून पावसाची शक्यता आहे. असे परिस्थिती निर्माण होताच सोसाट्याचा वारा सुरू झाल्याने ढग विरळ होतात आणि पावसाची अपेक्षा फोल ठरत आहे. तुरळक पाऊस काही ठिकाणी होत आहे. सदरील विचित्र वातावरणामुळे वातावरणातील उष्णता वाढत असून असह्य उकाड्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत.
नांदेड जिल्ह्यासह मराठवाड्यात मोठ्या पावसाची आवश्यकता आहे. आषाढी एकादशी पूर्वी चांगला पाऊस होईल अशी भावना नांदेडकर बाळगून आहेत. दरम्यान नांदेड जिल्ह्यात वीस जुलै दोन हजार पंधरा रोजी नोंद झाल्यानुसार तालुकानिहाय पावसाची आकडेवारी मिलीमीटरमध्ये पुढीलप्रमाणे आहे. नांदेड जिल्ह्यात एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट एकोणऐंशी, मुदखेडमध्ये दोनशे सोळा, अर्धापूरमध्ये एकशे एकतीस, भोकरमध्ये एकशे एक्क्याऐंशी, उमरीमध्ये एकशे चाळीस, कंधारमध्ये एकशे छत्तीस, लोह्यामध्ये एकशे बेचाळीस, किनवटमध्ये दोनशे एक्क्याऐंशी, धर्माबादमध्ये एकशे चोवीस, नायगावमध्ये एकशे एक्क्याऐंशी, मुखेडमध्ये एकशे अठरा. नांदेड जिल्ह्यात एकूण पाऊस सत्तावीसशे सत्तेचाळीस पॉईंट सव्वीस तर सरासरी एकशे एकाहत्तर पॉईंट सत्तर मिलीमीटर झाला असून त्याची टक्केवारी सतरा पॉईंट सत्त्याण्णव टक्के आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या मातोश्री व महिला व बालकल्याण मंत्री पंकजा पालवे तसेच विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या आजी लिंबाबाई मुंडे यांचे परळी येथे वयाच्या शंभराव्या वर्षी निधन. गुंतवणूक रोखल्यास रोजगार निर्मितीमध्ये बाधा, केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली. हदगाव हिमायतनगर मतदारसंघाच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी आमदार आष्टीकरांना दिले आश्वासन. विभागीय आयुक्तालयासाठी शुक्रवारी धरणे आंदोलन. व्यापम घोटाळा, भाजप नेत्याविरोधात तक्रार देणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली. आजचे वाढदिवस: रामनाथ भुतडक, अभिषेक डागा, आशिष विरक्त, शशांक शर्मा, बालाजी कदम, धनुष शिंदे, पी आर देशमुख, हुकुमदेव सारन, शंतनू कल्याणकर, मनोज कसदेकर, गणेश धुमाळ या सर्वांना आज असलेल्या सगळ्यांच्या वाढदिवसाला नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. निधन वार्ता: लक्ष्मीकांत त्रिंबकराव दाभाडे, आनंदराव कामाजी कदम, हरिभाऊ नागोराव सुकापुरे, कृष्णाबाई कामाजी भोसले, काशीनाथराव हळदे पाटील, रामकृष्णराव नारायणराव मैद. आजचा सुविचार: जर तुम्हाला सूर्यासारखे चमकावेसे वाटत असेल तर तुम्हाला त्याच्यासारखे जळावे लागेल. वैभव भुरे, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांची आकडेवारीसोबत बिनतोड उत्तर, विरोधकांची बोलती बंद. राज्यात गुटखा विक्री व निर्मितीवर बंदी. मुदखेड तालुक्यात दुष्काळाची छाया. सर्वाधिक रेल्वे अपघात महाराष्ट्रात. मुंबईसह उपनगरात पावसाचं पुनरागमन. नांदेड जिल्ह्यात एकशे एकाहत्तर मिलीमीटर पाऊस. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.